एकावन्न बंधपत्रित आरोग्य सेविकांचा एक दिवसाचा तांत्रिक खंड क्षमापित करून प्रथम नेमणूक दिनापासून सेवा नियमित करून सुधारित आदेश काढण्यात यावा, या मुख्य मागणीकरता महाराष्ट्र शासन राज्य जिल्हा परिषद नर्सेस संघटना शाखा नांदेडच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर बेमुदत आमरण उपोषण करण्यात येते. या बेमुदत उपोषणाचा आज चौथा दिवस असून प्रशासनाच्या वतीने आमची दखल घेतल्या जात नाही व मागणी मंजूर झाली नाही तर उपोषणकर्त्यांनी प्रशासनास आत्मदहनाचा इशारा दिला आहे.
माझं नाव अंजना वैजनाथ चाकरे आहे. आम्ही नर्सेस संघटनेच्या वतीने बसलेलो आहोत उपोषणाला. आमच्या मागण्या आहेत, आमचं एक दिवसाचा तांत्रिक खंड क्षमापित करून आमच्या सेवा प्रथम नेमणूक दिनांकापासून नियमित करून आम्हाला स- सुधारित शुद्धीपत्रक देण्यात यावे. याच्यामध्ये दोन हजार चार ते दोन हजार पाचमधला पंधरा आरोग्य सेविका यांच्या स- जुन्या पेन्शनमधून ओ- ओ- नवीन डी सी पी एसमध्ये चाललेल्या आहेत. आमच्या याच्यातल्या एकावन्नमधल्या चार कार्य कर्मचारी हे ऑन ड्युटी मृत्यू झालेले आहेत. त्यांच्या पाल्यांना तात्काळ अनुकंपामध्ये घ्यावे या या मागणीसाठी आम्ही आज चार दिवस झालोय सलग इथं बसलेलो आहोत. पण अ, प्रशासनाचं आमच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे आणि आमचा प्रश्न हा इथल्या लेवलवरच अ, म्हणजे अ, निकाली लागणार आहे, तरी पण जाणून बुजून आम्हाला आमचा प्रश्न त्यांनी निकाली काढत नाहीत. आम्ही त्यांना वारंवार अ, निवेदन दिलेत. नऊ वर्ष झालं या गोष्टीसाठी आम्ही फाईट करत आहेत, पण आम्हाला आजच्या तारखेपर्यंत आम्हाला न्याय भेटलेला नाही आहे. आणि स- आ- आमच्यासारखाच मॅटर सात जिल्हा परिषदचा आहे, तर त्या त्या जिल्हा परिषदला आमच्यासारखाच मॅटर असताना तिथल्या स्थानिक लेवलवर त्यांचे प्रकरण निकाली काढलेत, पण नांदेड जिल्हा परिषदने आजच्या तारखेपर्यंत, आज आम्ही चार दिवस झाला आम्ही इथं बसलोत, साधं कोणी येऊन आमची चौकशी सुद्धा केली नाही. म्हणजे आज महिला कर्मचारी इथं असताना सुद्धा महिला भगिनींना कोणी सहानुभूती दाखवत नाही. आम्ही चोवीस तारखेला आमच्या सहकुटुंबासोबत आम्ही आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण असंच चालू ठेवणार आहोत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.